आंबा मिलेट महोत्सव दोन हजार पंचवीस जाधववाडी येथे लागलेला हमदर्द फुडसचा खास स्टॉल सध्या सर्वांच्या चर्चेत आहे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला अस्सल केसर आंबा गोडवा आणि गुणवत्ता यामुळे ग्राहकांकडून भरगच्च प्रतिसाद मिळतोय तुम्ही अजून भेट दिली नसेल तर नक्की या आणि अनुभव घ्या आमराईच्या थेट गोडव्याचा नमस्कार मंडळी माझं नाव इर्शाद खान आहे मी हमदर्द फूड्स इंडिया कंपनीचं प्रतिनिधी आहे हा सगळा केशारंबा आहे अहमदाद कंपनीचा हा नॅचरली रायफ्रंट मँगोज आहे नैसर्गिक पद्धतीनं ह्याला तयार केलेला आहे पैठणमध्ये आमचं एकशे पंधरा एकर केशारंबाचा बाग आहे आम्ही प्रयत्न करतो कमीत कमी केमिकल वापरायचा आणि हा सगळा रेस्युडिल फ्री आहे याच्यात आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरत नाही इवन जो तयार केलेला माल आहे हा सगळा आहे तर इथे महोत्सव चालू आहे जाधव मंडीला प्लीज जाधव मंडीला विजिट करा आणि हे सगळे नॅचरली रायफ्रंट मँगोव केशारंभाकडे तुम्ही खरेदी करू शकता अजून दोन तीन दिवस आहे सत्तावीस तारखेपर्यंत आहे सर टायमिंग सर आम्ही इथे दहा ते दहा पर्यंत अवेलेबल आहे जाधव मंडीला जाधव मंडीला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तसं अलीकडे हा एक्झिबिशन चालू आहे होलसेलला पण आम्ही देऊ शकतात रिटेलला पण देऊ शकतात काय नाही कसं म्हटलं तर ओपनच आहे माझा नंबर घ्या तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता माझं नाव इर्षाद खान आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न पंधरा पस्तीस पंचेचाळीस